पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पाबळ येथे माघ पौर्णिमेला भैरवनाथांचा उत्सव पार पडलाय. प्राचीन काळापासून या ग्रामदैवताचा उत्सव इथे साजरा होतो.
यावर्षीही सालाबादाप्रमाणे ग्रामदैवत भैरवनाथाचा उत्सव साजरा करण्यात आला. कुस्त्यांचा फड आणि पांडुरंग मुळे मांजरवाडीकर लोकनाट्य तमाशामुळे उत्सवाला काही प्रमाणात रंग चढला. तरी देखील बैलगाड्यांच्या शर्यती नसल्यामुळे ग्रामस्थांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येत होती. या शर्यतींमुळे दरवर्षी पंचक्रोशीतून लाखो भाविक इथं येत असतात. मात्र यावर्षी यात्रेमध्ये मोठ्या प्रमाणावर शुकशुकाट दिसून येत होता. घाटामध्ये आणि मंदिराबाहेर पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. शर्यत बंदीमुळे गाडा मालकांनी यावेळी गावातूनच बैलांची मिरवणूक काढली होती.
मला कळते, आमचा आजोबा, पंजोबा, खापरोबा, मग ही परंपरा प्राचीन काळापासून हा घाट बनवलेला आहे, वर आऊर केलेला आहे. बैलाला कुठली दुखापत होत नाही, इजा पोसत नाही. आणि हा भैरवनाथाचा आमच्या नवसाचा घाट आहे आणि आज घाट वस पडलेला आहे. वाजरती तुम्ही पाहिला तर वाजरती निघून गेल्यात, पोलिसांचा इथं बंदोबस्त आहे. आणि जी नवसाच्या गाड्या असतील, जे नवसाचा घाट असेल आणि ह्या काही प्राणीमित्रांनी बंदी आणली आणि जी संस्कृती ती ग्रामीण भागामध्ये ती पूर्ण विस्कळीत झालेली आहे.
प्रतिनिधी बाबा इनामदार, N T V news Marathi, Pabal, Shirur, Pune.